सर्वात आधी आपण देवी आईची ओटी भरण्याचं काय महत्त्व आहे ते जाणून घेऊया. तर देवी पूजनाची सांगता देवीची ओटी भरून करणे म्हणजे देवीच्या निर्गुण तत्वाला आपल्या आध्यात्मिक उन्नतीचे वा कल्याणाचे कार्य करण्यासाठी सगुणात येण्यास आवाहन करणे होय. देवीला खण आणि साडी अर्पण करताना देवीला प्रत्यक्ष कार्य करण्याची प्रार्थना केल्याने त्याआधी केलेल्या पंचोपचार विधीतून कार्यरत झालेल्या देवीच्या निर्गुण तत्वाला साडी आणि खण यांच्या रूपाने मूर्त सगुण रूपात साकार होण्यास सहाय्य होते. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप आनंदीच असणार. तर आपला मार्गशीर्ष महिना सुरू आहे आणि हा महिना माता महालक्ष्मीला समर्पित आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. या महिन्यामध्ये आपण आईची उपासना करत असतो, प्रत्येक गुरुवारी व्रत करतो, मस्त अशी पूजा करतो. पण या गोष्टींसोबत, या सर्व गोष्टींसोबत आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये देवी आईची ओटी भरणं याला सुद्धा विशेष महत्त्व आहे. जितकं महत्त्व नवरात्रीमध्ये असतं तितकंच महत्त्व या मार्गशीर्ष महिन्याला सुद्धा आहे. आणि नवरात्रीमध्ये तर आपण आईची ओटी भरतोच, पण या महिन्यामध्ये सुद्धा आपण माता लक्ष्मीची ओटी भरायला हवी, कारण महिनाभर आईचा वास आपल्या घरामध्ये असतो. त्याच्यामुळे या मार्गशीर्ष महिन्याची सांगता आपण देवी आईची ओटी भरूनच करायला हवी. ज्या ताई हे व्रत करतात, महालक्ष्मी व्रत गुरुवारचं, तेव्हा आपण आपल्या घरामध्ये पूजा मांडतोच, म्हणजे देवी आईला आपण आपल्या घरामध्ये स्थापन करत असतो. तर तिथेच तुम्ही आईची ओटी भरू शकतात. आणि ही ओटी ना तुम्ही महिन्यामध्ये कुठल्याही गुरुवारी भरू शकतात, पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, अगदी शेवटच्या गुरुवारी उद्यापनाच्या दिवशी सुद्धा आपण आईची ओटी भरू शकतो. आणि ज्या ताई हे व्रत करत नसतील त्यांनी सुद्धा देवी आईची ओटी आवर्जून भरा. तुम्ही तुमच्या जवळच्या एखाद्या देवीच्या मंदिरामध्ये जाऊन ही ओटी भरू शकता किंवा तुमच्या कुळदेवीला जाऊन मूळ पीठावरती जाऊन तुम्ही ओटी भरू शकता. आणि जर तिथे जाणं जर तुम्हाला शक्य नसेल तर आपल्या घरामध्ये, आपल्या देवघरामध्ये असतंच देवी आईचं, म्हणजे आपल्या कुळदेवीचा मूर्ती किंवा फोटो किंवा एखादा टाक असतोच आपल्या देवघरामध्ये, तर तिथे सुद्धा तुम्ही आईची खणा नारळाने ओटी भरू शकता. तर आता आपण बघितलं ओटी केव्हा भरायची, कुठे भरायची. तर आता आपण पाहणार आहोत ओटी कशी भरायची. तर चला आपण आपल्या देवी आईची ओटी भरून घेऊया.
तर इथे ओटी भरण्यासाठी जे काही साहित्य लागणार आहे ते एकत्रित करून घेतले. त्याच्यामध्ये आहे हळदी, कुंकू, बांगड्या, मंगळसूत्र, जोडवे आणि हे ओटीचं सामान, गजरा, ज्या ह्या सगळ्या सौभाग्याच्या वस्तू आहेत ज्या माता लक्ष्मीला खूप प्रिय आहेत. त्याचबरोबर इथे आपल्याला घ्यायचा आहे एक नारळ. नारळाच्या शेंडीकडे ना देवीचं तत्व हे आकृष्ट होत असतं आणि हे तत्व नारळाद्वारे खण आणि साडी यांच्यामध्ये संक्रमित होण्यामध्ये होण्यासाठी मदत होते. त्याच्यामुळं नारळ हे खूप आवश्यक आहे. आणि त्याच्यानंतर इथे मी घेतली आहे एक छान अशी वेणी आणि मी या ताटामध्ये घेतले आहे थोडेसे तांदूळ. तांदूळ हे आपल्याला ओटीसाठी खूप आवश्यक आहे, कारण की तांदूळ हे सर्वसमावेशक असतात. तांदळामध्ये चैतन्याचं ग्रहण करण्याची शक्ती खूप असते, त्याच्यामुळे आपल्या ओटीच्या सामानामध्ये तुम्ही तांदूळ हे आवश्यक वापरा. तांदळासोबत मी इथे घेतलं आहे हे ओटीचं सामान, हळकुंड, बदाम, खारी खोबरं, हे टिकली बांगडी, ते एक पॅकेट भेटतं ना, त्याच्यामध्ये या सगळ्या वस्तू असतात. आणि गजरासुद्धा आवश्यक घ्या तुम्ही, कारण की देवींना गजरा खूप आवडतो. आता हे सगळं सामान मी एका ताटामध्ये व्यवस्थित अरेंज करून घेणार आहे. इथे घेतली आहे एक साडी आणि त्याच्यावरती हा एक खण. जेव्हा पण आपण देवी आईची ओटी भरत असतो तेव्हा ती आपण जी काही साडी घेतो ना, तिचा रंग आपण हिरवा, पिवळा किंवा लाल अशाच रंगाची साडी आपण निवडली पाहिजे, कारण देवीला हे रंग खूप जास्त आवडतात. आणि जी काही साडी असते ती आपण सुती किंवा रेशमी घ्यायला पाहिजे, कॉटनची किंवा सिल्कची, कारण की याच्यामध्ये ना ज्या देवीकडून सात्विक लहरी येत असतात ना, त्या धरून ठेवण्याची किंवा ग्रहण करण्याची क्षमता ना खूप जास्त असते या धाग्यांमध्ये, म्हणजे इतर धाग्यांपेक्षा. त्याच्यामुळे आपण कॉटन किंवा सिल्कचीच साडी घ्यायची. आणि त्याच्यानंतर हे सगळं सौभाग्य सौभाग्याचं जे काही घेतलं आहे मी सामान, ते सगळं या साडीवरती मी अरेंज करून घेणार आहे व्यवस्थित असं. आणि बांगड्यासुद्धा हिरव्या किंवा लाल अशाच घ्या. मी इथे दोन्ही कलरच्या बांगड्या घेतल्या आहेत, हिरव्या पण आणि लाल पण. त्याच्यानंतर हा नारळ आपल्याला ठेवायचा आहे, साडी, खण, नारळ. आणि ही नारळाची जी शेंडी असते ना ती देवीच्या दिशेने यायला पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला नारळ ठेवायचा आहे. त्याच्यानंतर हे जे काही ओटीचं सामान आहे ते एक एक करून तांदळामध्ये घ्यायचं आहे आपल्या ओंजळीमध्ये. आणि ही ओंजळ ना आपल्या छातीला लावून आपल्याला ह्या जे काही आपण ठेवलं आहे ना खण नारळ, त्याच्यावरती आपल्याला ठेवायचं आहे. आणि हे जेव्हा आपण करत असतो ना हे सगळं कार्य, तेव्हा आपल्याला देवीचा एखादा मंत्र म्हणायचा आहे किंवा देवी आईला प्रार्थना करायची आहे किंवा तुम्ही छोटासा मंत्रसुद्धा म्हणू शकतात, ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः, किंवा तुम्ही लक्ष्मी गायत्री मंत्रसुद्धा म्हणू शकतात, ओम श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. आणि हे आपल्याला सात वेळा करायचं आहे असं. त्यानंतर या सगळ्या ओटीच्या सामानावरती आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. हळदी कुंकू अक्षता. आणि हे सुद्धा हे करताना सुद्धा ना आपल्याला देवीचा मंत्र म्हणत म्हणतच ही प्रक्रिया करायची असते. त्यानंतर आपल्याला इथे ओटीवरती एखादं सुगंधित फूल ठेवायचं आहे. इथे मी चाफाचं फूल ठेवलं आहे. इथे मोगऱ्याचा गजरा असता तर काही ठेवायची गरज नसती पडली, पण मला मोगऱ्याचा गजरा नाही मिळाला, त्याच्यामुळे मी इथे एक चाफ्याचं फूल ठेवलं आहे. तर अशा पद्धतीने आपली ओटी तयार झाली आहे. तर चला आता आपण आपल्या देवी आईची ओटी भरून घेऊयात. सर्वप्रथम आपल्याला देवी आईला हळदी कुंकू अक्षदा वाहायच्या आहे. त्याच्यानंतर दिवा ओवाळायचा आहे, अगरबत्ती ओवाळायची आहे. त्यानंतर आपल्याला ही आपली ओटी आहे ना ती घ्यायची आहे आणि हे जे ओटीचं ताट आहे ते आपल्या छातीशी धरून छातीला स्पर्श करून देवी आईला प्रार्थना करायची आहे की मी आज तुझी ओटी ही माझ्या यथाशक्ती भरते आहे, तिचा तू स्वीकार कर आणि मला आणि माझ्या कुटुंबाला चांगले आशीर्वाद दे. त्याच्यानंतर ही ओटी आपल्याला देवीला स्पर्श करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपली ओटी भरून झाली आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा ओटीचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही जी ओटीची साडी वगैरे असते ना ते तू तुम्ही स्वतःसुद्धा घालू शकतात घरातली लक्ष्मी म्हणून. तर चला पुन्हा भेटू आपण एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.